तर आता मी आहे पडवळकर नगरला. फिक्स आहे का?
ही बाई मादी भेटेल, ही बाई मादी.
हा, काटेरी का? पाकस. मला याचं नक्की नाव माहीत नाही, कोणाला माहीत. पापलेटची कटिंग चालू आहे. अरे काय सुरमई डोकं आहे का?
सुरमईचे आता ते सुरमईच कापून दे.
हा, मग सुरमई मिशीवाली बघा, तेवढी मिशी आहे. हाय, नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज संडे आहे. आजचा संडेला स्पेशल काय असतं आपल्याकडं, तर एक तर चिकन असतं किंवा फिश असतं. तर आज आपला फिशचा प्लॅनिंग आहे आणि आता फिश आणण्यासाठी आपल्याला जायचं आहे एका मार्केटला. तर कुठल्या मार्केटला ते तुम्हाला थंबनेल आणि आपल्या टायटलवरनं कळालंच असेल, त्यामुळे त्यात काही स्पेशल असं गुपित वगैरे काही नाही आहे. तर आता मी निघालो आहे पडवळकर नगरच्या फिश मार्केटला. आणि हे fish market आहे ना, हे जरा थोडं अनएक्सप्लोर्ड असं मला वाटतं आहे, कारण जास्त लोकांना हे माहीत नाही आहे. तिथल्याच आजूबाजूच्या लोकांना हे मार्केट माहिती आहे. मी यूट्यूबवरती पण सर्च केलं, पण जास्त काही त्याचे व्हिडिओज नाहीत त्या यूट्यूबवरती. तर हे वागळे इस्टेट 2 नंबरला हे fish market आहे आणि आपल्या टोल नाक्यापासून जवळ आहे, म्हणजे पासपोर्ट ऑफिस आहे ठाण्याचं, तर त्याच्या अपोजिट साईडला आहे. कोणाला विचारलं तर तुम्हाला सांगतीलच तिथे की हे fish market कुठे आहे ते. आता मी निघालो आहे त्या फिश मार्केटला फिश बघायला, आणि आपल्याला फिश पण घ्यायचे आहेत आणि त्यासोबतच आपल्याला ते मार्केट पण एक्सप्लोर करायचं आहे. तर आता चला आपण जास्त वेळ न घालवता निघूया, कारण सकाळचे 9 9:30 वाजत आले. थोडासा लेट झाला आहे, कारण संडे आपला थोडा लेझी डे असतो. तर सकाळी लवकर ते मार्केट चालू होतं, 7:30 8ला चालू होतं ते मार्केट. आपला 10 वाजतील तिथे आता पोचायला. तर आता पटपट निघूया आणि डायरेक्टली भेटूया त्या फिश मार्केटला पोचल्यानंतर. तर आता मी आहे पडवळकर नगरला, पडवळकर fish मार्केटला, आणि हे आहे आपल्या वागळे इस्टेट इथे. आणि वागळे इस्टेट म्हणजे आपला ठाणा आणि मुलुंडचा जो चेकनाका आहे आतमधल्या साईडचा, त्या चेकनाक्यापासून जवळच आहे fish market. तर आता आपण या फिश मार्केटला आलो, तर कुठले कुठले फिश आहेत त्या मार्केटमध्ये बघूया. सुरुवातीलाच तुम्हाला इथे मटन आणि चिकनचं शॉप दिसतील. हे बघा खेकडे आहेत. आणि कसे दिले मित्र हे खेकडे?
सर्व दिले आता, हे छोटेसे राहिले.
कसे दिलेस पण?
हजारला दिले सर्व, 1000 रुपयाला.
1000 रुपयाला किती?
14 दिले.
1000 रुपयाला 14 पीस. आणि असे नॉर्मली कसे देतो?
नॉर्मली म्हणजे देतो 6 500ला देतो 6, पण आता हा 500ला 6.
असल्यावर कसे देतो? 6 कसे देतो? एक डझन 500ला 6. ओके. हे 500 रुपयाला 6 आहेत. आणि मादी आहे का ह्याचे आहे रे?
नर मादी मिक्स आहे त्याच्यात.
मिक्स आहे का?
ही बाई मादी भेटेल, ही बाई मादी,
ओके, हां, ही मादी आहे. तो अशावर समजतं ना, ते बघून समजतं पण डिझाईनवरनं.
ही बाई मादी,
हे मिक्स खेकडे आहेत, 500 रुपयाला 6.
ही बाई पण मादी भेटेल.
हे जास्त मादेच आहेत का?
हा माद्या भरपूर होत्या.
इकडे आजीकडे सुकी मच्छी पण आहे.
आजीकडे वेगळे मासे सगळे. काय म्हणते? आजीकडे सुकी मच्छी पण आहे. आणि हे काय आजी?
तांबा आहे ती, सफेद तांबा.
ओके, कशी ती?
आहे ती किती रुपयाची आहे? 200 रुपये.
200 रुपयाचे 3.
हां.
सफेद तांब. ओके. आणि कर्दी कशी आहे मित्रा?
50 रुपये आहे.
50 रुपये वाटा जवळ.
जवला आहे तो. हां, आणि तो 100 रुपये.
आणि हा आपला मोठावाला पॉळ 100 रुपये वाटा.
हां हां,
आणि तो लांबडा मासा कुठला आहे रे? हा करली आहे.
करले आहे ती.
ती करली जात माय आजी. करली कशी आहे?
ती छोटे आहेत का?
300 रुपयाला 2. ओके. आणि हे छोटे हे सगळे खेकडे आहेत, ते 10-15 खेकडे आहेत, 400 रुपयाला देतोय. मुशी कशी आहे दादा?
250 का 3 लगा दिया.
250 का 3? 250ला 3 मुशी. ओके, 200 रुपयाला 3 मुशी देत आहेत. आणि हे लेपा आहे ना? कसं आहे लेपा?
जो पहले पहले चाहिए तो निकाल 100 का 6 7 लगा देगा.
प्राइस 100 का 6. अरे ये क्या है? ये डोमा है. कसा डोमा? 100 का ये पूरा? ओके, 7 पीस आहे डोमा, 100चे 7.
काटेरी है.
काटेरी कसा आहे?
100 का 4.
100 रुपयाचे 4. ओके. आणि हा कुठला मासा आहे? हा पण डोमा आहे छोटा. ओके.
100 का 6.
ओके, हो, शेंडी रावस 100 रुपये 6. हा कुठला मासा आहे? हेकरू कसा आहे?
ते 100ला 3-4 असतील.
कौन सा?
हेकरू
200 का नहीं, 200 का लगाएगा ये.
कितना?
3 3 है, बड़ा वाला है.
ओके, हेकरू 100चे 3, नाही 200चे 3-4 लावतात पीस हेकरू. ओके. आणि हा काय शिंगाडा का?
शिंगाडा तो 100ला एक
वेगवेगळे मासे. ठीक आहे, वाम आहे काय?
ही टोल आहे.
हा टोळ कसा दादा? ओके, 150 रुपयाला. आणि हे समुद्री खेकडे कसे दिले ते?
100 का 6.
ओके, 100 रुपयाला 6. हा कसा रावस दिला?
रावस हा 400ला आहे.
हा 400 रुपयाला रावस. आणि पापलेट वा
पापलेट 500ला 10 द्यायचं.
500ला?
10.
हे असे हे साईजचे 10.
हा हे साईजचे 10-12 म्हणजे असं.
500 रुपयाला 10-12 पापलेट आहेत. वा, पापलेट स्वस्त झाले वाटतं रे मार्केटमध्ये सध्या.
पापलेट स्वस्त आहे आता सध्या.
स्वस्त आहे पापलेट. पापलेटची आवक जास्त वाढली वाटतं. बोंबील?
बोंबील 100ला 7, 8, 10.
ओके, 100ला 7, 8, 10 पर्यंत बोंबील आहे. फ्रेश आहेत ना?
मारले मारले आतमध्ये मारले.
ये करली आहे टोळ आहे ना रे. कशा टोळ? 300ला एक. बांगड्या कशा आहेत तुझ्या आहेत का? कशा आहेत?
100ला 5.
100ला 5, 5 6 बांगडे. ओके. आणि मोदकं कसे आहे रे?
100चे 50चे.
100चा आणि 50चा वाटा आहे का?
50चे 100चे पाहिजे का तुम्हाला?
मांदेली ये कितने का वाटा दे रहे हो? 50 रुपयाचा वाटा आहे. ओके. अरे वा, बारकी सुरमई. सुरमई कशी आहे?
सुरमई 350ला दादा.
350 रुपयाला. सगळ्यात कुठली पण घेतली तर?
कुठली पण घ्या दादा, ते नाही, एक नंबर सुरमई आहे. असं बघायचं तर दाबला पोट फुटलेला आहे, काय टेन्शन नाही, कमी करून.
आणि हे काय आहे?
हे जिताडा आहे,
जिताडा कसा?
जिताडा 600ला आहे.
ओके, 600 रुपयाला जिताडा एक.
दोन दोन.
दोन्ही जोडी ना घेता येतो मला.
पापलेट पाहिजे, पापलेट पण घेऊन जाऊ.
कशा पापलेट?
पूर्ण घेऊन जाऊ 500ला. संपला पापलेट. पापलेट असा बघायचं, एक नंबर पापलेट, गरम गरम आहे, संपला लगेच संपला आपल्याकडे, तेवढंच राहिलंय.
अरे आता लेट झाला ना मला. हे काय आहे? हेकरू?
ते करकरा करकरा.
हा करकरा मासा कसा आहे? 100 रुपयाला 3. 200 रुपयाला 3. हा करकरा मासा बघा, करकरा मासा 200 रुपयाला 3. आणि हा कुठला आहे? डोमा. डोमा पण. बोंबील कसे दिले? ओके, 100 रुपयाला 8-10 पीस आहेत सारखेच. अरे कोळंबी कशी आहे? हा बघा, कोळंबीचा वाटा 100 रुपयाला, थोडीशी लावून देतील वरती. आणि मुशे? ओके, 200ला 3 मुशी आहे. बांगडा दादा 100 रुपयाला 5 बांगडे. ओके, देखता हूँ राऊंड मार्क आहे. याला खेकडे खूप आहेत सगळीकडे, सगळ्यांकडेच खेकडे आहेत. अरे
ये रावस है
हा शेंडी कसा आहे तो?
100 का 200 का
100 का कितना कितना हो बताओ तो सही.
6 पीस है।
100चे 6 पीस आहेत छोटे रावस. आणि हे काय आहे दादा?
ये करकरा है,
ओके, हा करकरा कसा आहे? करकरा कैसा दोगे बताओ ना.
ले लो 200 का 3 है, 4 करेगा।
ओके. अरे हा काय आहे?
पाकस, ये कोणसा पाकस? हा नवीन मासा आहे पाकस. पाकस मला याचं नक्की नाव माहीत नाही, कोणाला माहिती तर सांगा. याला पाकस म्हणतो आता. ये कैसा दादा?
ये 220 रुपये किलो.
क्या है ये?
कटला मच्छी.
कटला 220 रुपये किलो. आणि ये
हे 200 रुपये किलो रोहू आहे.
रोहू. हे पण दोन्ही सेमच आहे, 220.
नाही, हे 200, हे 220.
ओके. आणि मोठे पापलेट?
ते 1000 रुपये किलो आहे.
ओके, हा मोठा पापलेट 1000 रुपये किलो. इकडे रावसा. हे काय हलवा आहे का? नाही, हलवा आहे ना का? पापलेट आहे?
हे पापलेट.
नाही, हे हलवा आहे. हा हलवा कसा?
ये 1000 का चार है।
त्याला 500 रुपयाला दोन, 600 रुपयाला तीन हलवे. अरे इसका कलर है ब्लैक नहीं है इसका, कुछ कलर अलग आया लेकिन इसका
ये देखो,
नाही, काय काय एकदम डार्क ब्लॅक येतं ना.
टुकड़ा कर दो इतना. हाँ बाबू,
पापलेटची कटिंग चालू आहे. और कैसा दिया पापलेट?
ये 400 का जोड़ी दिया सर.
400 रुपये जोडी. मोठी साईज आहे पापलेटची, 400 रुपये जोडी. आणि सुरमई कशी दादा?
सुरमई 700 है. हेलो भाई,
साईज पे है क्या, किलो पे नहीं है ना?
नहीं किलो पे भी है, 600 रुपया किलो.
ओके, सुरमई 600 रुपये किलो आणि जशी किलो भरेल तशी. अरे अपना प्रॉन्स?
350 से 300 में किलो दे देगा.
ओके, 300 रुपये किलो प्रॉन्स आहे. प्रॉन्स कसे दिले दादा? 350. ओके. आणि ते हलवा?
हलवा 400 रुपये में जोड़ी दे देगा.
400 रुपयाला जोडी. और ये प्रॉन्स? ये भी 350 रुपये किलो.
पानी निकाल यार, पूरा पानी.
देखो,
सुरमई 500, 600.
साईजवर आहे की किलोवर आहे हो?
नाही भाऊ, साईज होणार.
साईजवर आहे का? म्हणजे ही 500.
हे बघा, ही 500, ही 600, 700 कमी करून दे. कुठची पाहिजे बोल.
बर,
ही पाहिजे 550ला दे. पापलेट 1200चे आहेत, हे 500ला चार आहेत, हा जोड.
हे 1200ला जोडी का? बरं, मोठी साईज आहे, चांगले. आणि बांगडे कसे दिले ताई?
बांगडे 100ला 5.
100ला 5. आणि हा कुठला मासा आहे?
तो दाडा आहे.
दाडा. हा कसा कापून कसा देता?
200 रुपये पीस.
200 रुपये पीस. अंदाजे आपला जो पीस येईल, वजनावर वगैरे काय नाही, सगळं असं चांगलं आहे.
नाही ना, आपला असं वजन बिजन काय नाही.
चला, ते मच्छी बघितली तुम्ही काय काय ते, चांगले फिश आहेत, फ्रेश आहेत सगळे.
सगळी मच्छी फ्रेश. पापलेट सरबत पाण्याचे ते कुलाब्याची पापलेट.
हो हो, ओके. ससून डॉकचे का?
आपल्याकडे सगळी मच्छी कुलाब्याचीच मिळेल, मार्केटची नाही.
स्वस्त. ओके, मार्केट. अरे ये कौन सा मच्छी है भैया?
खापी है, खापी है
हाँ, खापी. कैसा है ये खापी?
200 का
200 रुपयाला आहे 5 पीस खापी. ओके, नाही नाही ठीक आहे, विचारलं रे. आणि ये छोटा वाला खापी है का? तो कुछ अलग दिखाना है इसके लिए.
करली 250 है, 200 रुपये में आ जाएगा.
ओके, 200 रुपये पीस करली. मोठी साईज आहे, मस्त आहे. और सुरमई कैसे दिया?
सुरमई ये 400 है,
ओके, साइज पे है क्या सब?
350 साइज पे, किलो पे नहीं मिलता.
ओके, किलो पे नहीं, साइज पे. कसे सुरमई? डायरेक्ट कापूनच का?
बांगडा
नाही. आणि हा रावस, पण ते अक्का घ्यायला लागतो का? मग ते कसं तुकडे कसे आहेत ते विचार. 200 रुपये पीस. सुरमईचं पण तसंच आहे, तो वजनावरती नाही, पीसवरती. आणि करली?
करली 300ची एक आहे, 250ला एक.
बर. आणि हे काय कापू? सुरमई डोकं आहे का?
सुरमईचे आता ते सुरमईच कापून दे.
हा, मग सुरमई डोकं कशी देता?
हे 250.
डोकं का? बर.
500चे दोन देणार. हे
अरे ऐसा नहीं,
ह्याच्यात पीस निघतील.
हा, यात पीस पण निघेल, पण हे कसे?
हे 500च आहे, 400ला दे.
ओके, सुरमईचं डोकं आहे. मोठी सुरमई असणारी.
हा, हे मोठी.
मला वाटतं ही 2-2.5 की 3 किलोची असेल. नाही, 3 किलोची असेल बघा.
नाही
3 किलो जास्ती नाही
हा तुम्हाला अंदाज असा इथे युट्यूब वाले
आलेले मागे.
बघितले मी.
आणि सुरमई कशी दिली मावशी ही मोठीवाली?
तुकड्यावर पाहिजे का आठशे पाहिजे?
तुकड्यावर कशी आहे?
100 रुपये पीस.
100 रुपये पीस. बर. आणि अख्खी तर काय तुझा किलोचा नसेल, डायरेक्ट रेट असेल.
किलो 800 रुपये.
800 रुपये किलो. आणि कोळंबी कशी दिली का?
400 रुपये.
400 रुपये किलो कोळंबी. चांगली मोठी कोळंबी आहे. थांब बघतो, नको ना. आलो मी, दोन राऊंड मारून आलो, मग घेतो एक पीस. त्याच्याकडचे सगळे मासे संपलेत. मागच्या वेळेला याच्याकडनंच घेतले होते.
त्याच्यातलंच जरासा ठेवतो. लेट आले तुम्ही.
हां, लेट झाला.
ऐकलं हा, त्यातलंच जरासा ठेवतो.
आणि खेकडे कसे दिले दादा हे?
इकडे 500 रुपये.
500 रुपये किलो. ओके.
इकडे पण संपत आले, 1.5 किलो असतील.
हां, तेवढंच असतील.
चालेल चालेल.
ह्याला बांधलेलं आहे, तुला मोकळा सोडलाय.
सुटलंय.
तुला काम करेल तो. हे क्या काट के रखा है? कटला कैसा किलो?
कातला 20 रुपये, 320 रुपये किलो.
220 रुपये किलो. हा पण तेच आहे का?
ये 320.
हा 320 मोठा आणि हा 220. ओके, हा पण कटलं. आणि हा रोहू ना? हा तांबोशी नाही का रे?
हाँ,
तांबोस वगैरे नाही का?
इधर से अलग अलग है. इल्सा है, इल्सा मच्छी, इल्सा.
इंचा अभी ये
हाँ, ये जितना है.
जिताड़ा ये कैसा?
हाँ, ये राउस है. जितना 600 रुपया किलो, इल्सा 800 रुपया किलो. ये भी 600 रुपया किलो.
वो कौन सा मच्छी?
ये राउस है, राउस 600 वाला है, 800 वाला भी, पॉपलेट भी है.
रावस ना? ये छोटा वाला क्या है रे? ये बहुत देखा मैंने मार्केट में. हाँ हाँ, ये बोई, बोई मच्छी कशी आहे?
वही मच्छी वाला 200 रुपये किलो.
200 रुपये किलो.
पॉपलेट है 1060 रुपये किलो.
हा, हे मोठी साईज आहे ना?
मोटे साइज.
1000 रुपये किलो पापलेट. अरे हे काय?
वो पिराना, पिराना है.
पिराना. पिराना मूवी बघितलेला. हा मासा असा असतो पिराना. कसा आहे हा किलो?
वो आएगा तो 180.
180 रुपये किलो.
उसको प्यासी बोलते हैं, बेकी बेकी.
बेकी, अब तुम जो बोल रहे हो वही सही है, हमको कुछ नहीं मालूम है. बेकी कैसा किलो है?
वो आएगा 200 वाला है, 170 वाला भी, छोटा वाला.
ओके, 200 रुपये किलो बेकी आणि छोटा असेल तर 170 रुपये किलो. हे सब गोडा पाणीच आहे का?
नहीं नहीं, ये खड़ा पानी का ना वो.
हे पहिले तेवढंच खारा पाणी आहे ना, हे सगळं गोडा आहे ना?
हाँ, ये खड़ा है.
कोळंबी कशी आहे?
ये 400 रुपये किलो, 300 रुपये किलो.
हे 400 रुपये किलो, हे 300 रुपये किलो. और रावस कसं दिए? 600 रुपये किलो एक पीस. और किलो होगा क्या? नहीं होगा, किलो नहीं होगा ना, पीस पे है मतलब.
बांगड़ा है 100 का 5.
100ला 5 बांगडे. वेगळं काय आहे का इथं? हे काय आहे? काय आहे? तारली? नाही रे, करली नाही, करली वेगळी. करली ती आहे, ही तारली. 100ला किती? 8. 100ला 8 तारली.
हे पण समुद्रातलेच आहे का?
हो, समुद्रच दिसतंय, कारण हे सगळं समुद्रवाले खारं पाणी दिसतंय. हे पाण्यात त्याच्यात गोल्ड टाकू शकत नाही ना, आता ती खराब होणार, चव बदलणार ना, कारण हे सगळं समुद्री आहे. रावस काय हलवा कैसा आहे? 500 रुपये जोडी हलवा.
ये
शिवले कसे दिले आई?
100 रुपये.
100 रुपयाचे काय सगळे?
हे 50 आहेत.
म्हणजे हा वाटा कितीचा आहे?
यो 100चा वाटा.
हा ओके, हा एवढा 100चा वाटा आणि हा 50चा वाटा. शिवले आत ना नाहीत वाटतं, महाग झालेत.
महाग झालेत ना, शिवल्यात नाही. 400 रुपये किलो.
हे 400 रुपये किलो. अरे यार भारी आहे. आणि ही पण तशीच का? ही कशी दिले? दिले
500 रुपये किलो.
500 रुपये किलो.
आणि घेतल्यानंतर सगळं झालं रिटर्न.
ओके, हे बघा मोठी कोळंबी कशी आहे? 400 रुपये किलो, 350, 400. आणि ही 350. आणि ही मोठी कोळंबी मिशीवाली बघा केवढी मिशी आहे, 400 रुपये किलो. तर आता मी फिश मार्केटवरनं आलो आहे आणि एक्सप्लोर केलं आपण fish market पाहिलं आणि कोणते कोणते मासे होते आणि काय रेट्स होते तुम्ही पाहिलं आता या आपल्या व्हिडिओमध्ये. आणि मी काय आणलं या फिश मार्केटमध्ये तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, मांदेली आणली आहे, पापलेट आणले आहेत, मुशी आणली आहे आणि कोळंबी आणि बोंबील अक्षताने फ्रीजमध्ये ठेवले काढून फ्रीजरमध्ये, कारण आता अक्षता मला वाटतं पापलेट फ्राय करणार आहेस ना?
पापलेट फ्राय करणार आहे, मुशीचं सुकं, मांदेलीचा रस्सा.
ओके, म्हणजे पापलेट फ्राय, मुशीचं सुकं आणि मांदेलीचा रस्सा करणार आहे. आणि मीठ लावून ठेवलंयस ना आता? मीठ वगैरे लावून ठेवलंय तिने आता. चांगली आणली आहे का मासे?
नाही, चांगले आहे, ह्याचे चांगले आणले, फक्त मुशी जराशी कमी,
चला, हिची पोच पावती मिळाल्या म्हणजे चांगलेच आहेत मासे, नाहीतर मुशी कमी असं तिचं म्हणणं आहे, म्हणजे क्वांटिटीमध्ये.
मुशी जरा फक्त कमी आहे.
पण मला असं वाटलं की बऱ्यापैकी भेटली मला. 200 रुपयाला 4 मुशा दिल्या त्यांनी आपल्याला. तर ठीक आहे, आता जे पण आहे ते आणलेले मासे आता ती बनवणार आहे आणि आपण खाणार आहोत. तर ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.